Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण क्रीडाविषयक घडामोडी ज्या आहेत त्या जानेवारी टू डिसेंबरपर्यंत दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या सर्व गोष्टी आपण यामध्ये पाहत आहोत. आजचा जो भाग आहे या भागामध्ये आपण राहिलेल्या चालू घडामोडी क्रीडाविषयक या पाहणार आहोत. यापूर्वी आपल्या पहिल्या पाठामध्ये जो क्वेश्चन तुमच्यासाठी सरावासाठी देण्यात आलेला होता तो आपण या ठिकाणी घेऊया आणि त्यानंतर पुढील प्रश्नांकडे आपण जाऊया. तर त्यासाठी सर्वांनी वही आणि पेन घेऊन महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत आणि जे काही अधूनमधून क्वेश्चन्स विचारलेले आहेत त्याचे आन्सर्स देखील देण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा तुमच्या नोट्समध्ये ते घेण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. ठीक आहे, तर पहा, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस या कोणत्या कारणाने दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आलेल्या होत्या? याचं कारण कोरोना हे आहे. ड्यू टू कोविड एशियन्स जे स्पोर्ट गेम्स आहेत ट्वेंटी टू थाउजंड ट्वेंटी टूमध्ये होणारे होते ते दोन हजार तेवीसमध्ये झालेले आहेत आणि होणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या ज्या स्पर्धा आहेत त्यासुद्धा आपण त्याच्यावरती एक क्वेश्चन घेतलेला आहे, तो त्या ठिकाणी पाहणार देखील आहोत. आवर्जून सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि जे कोणी नवीन मेंबर्स असतील, जे नव्याने पाहत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा दर्जेदार व्हिडिओसाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नोटिफिकेशन बॉक्समध्ये तुम्हाला बेल आयकॉन प्रेस करून ऑन जर केलं तर डेली अपडेट त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे इकडे तिकडे कुठेही जायची गरज त्या ठिकाणी पडणार नाही. तुम्हाला जर एखादा टॉपिक अवघड वाटत असेल तर त्यावरती आपण सोप्या पद्धतीने तो डिस्कस करून घेण्याचा देखील प्रयत्न या ठिकाणी करू. त्यासाठी तुम्ही मेल I डीवरती किंवा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही ते त्या ठिकाणी सजेस्ट करू शकता. तर फर्स्ट क्वेश्चन आहे आपला, त्या ठिकाणी पाहूया. आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसबद्दल अयोग्य विधान निवडायचं आहे. दोन हजार तेवीसच्या आशियाई क्रीडा स्पर्धा चीनमध्ये पार पडल्या. सर्वाधिक पदके चीनने मिळवली. आशियाई क्रीडा स्पर्धा दर दोन वर्षांनी होतात आणि दोन हजार सव्वीसची स्पर्धा जपान येथे होणार आहे. तर या पर्यायापैकी अयोग्य विधान जे आहे हे दर दोन वर्षांनी एशियन गेम्स होत असतात हे चुकीचं आहे. च्या दर चार वर्षांनी या स्पर्धा होत असतात. ऑप्शन नंबर तीन हे आपलं त्या ठिकाणी अयोग्य उत्तर आहे. आता या ठिकाणी एकोणीसावी एशियन गेम्स दोन हजार बावीसमध्ये होणार होत्या, परंतु त्या दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या आहेत. या एकोणीसाव्या आहेत. क्वेश्चन त्या ठिकाणी तयार होतो. आणि या आशियाई क्रीडा स्पर्धेचं किंवा क्रीडा खेळाचं जनक जे आहेत हे प्राध्यापक गुरुदत्त सौंदी हे आहेत आणि गीत या एशियन गेम्सचं जे होतं विथ you and मी अशा पद्धतीने होतं. आता आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये जे जिंकणारे खेळाडू आहेत त्याबद्दल एक विशेष गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की राज्य सरकारने काय केलेलं आहे यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने ज्याने सुवर्णपदक मिळवलेलं आहे एशियन गेम्समध्ये त्याला एक कोटीचं बक्षीस त्या ठिकाणी देणार आहेत आणि ज्यांनी रौप्य पदक मिळवलेलं आहे त्यांना पंच्याहत्तर लाख आणि ज्यांना कांस्य पदक मिळालेलं आहे त्यांना पन्नास लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. दोन हजार तेवीसच्या आशियाई क्रीडा स्पर्धा यामध्ये सुवर्णपदक सर्वात जास्त कोणत्या देशाने घेतले तर ते नक्कीच त्या ठिकाणी आन्सर त्याचं चीन आहे. भारत जो आहे हा चौथ्या नंबरवर आहे. भारताने एकशे सात एकूण पदक घेतलेले आहेत, सुवर्ण त्यामध्ये अठ्ठावीस पदक आहेत. तर महाराष्ट्र राज्याने जे दिलेले बक्षीस आहेत, पुन्हा नंतर या आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये होणार होत्या, तेवीसमध्ये झाल्या त्या कितव्या आहेत आणि कोणता देश त्यामध्ये पहिला आहे आणि आपल्या देशाचं स्थान कितवं आहे, या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळालेल्या आहेत. त्या नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत. सेकंड नंबरच्या क्वेश्चनकडे आपण या ठिकाणी जाणार आहोत.
दोन हजार तेवीसच्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कुठे पार पडल्या? हाँगझाऊ, चीन या ठिकाणी या पार पडलेल्या आहेत. दोन हजार सव्वीसच्या ज्या स्पर्धा होणाऱ्या आहेत त्या जपान नागोया या ठिकाणी होणार आहेत. चौथ्या स्पर्धा म्हणून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा आहेत. दोन हजार तेवीसमध्ये ज्या झालेल्या आहेत त्या चौथ्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत आणि बेचाळीस दे देश यामध्ये सहभागी झालेले होते या पॅरा ऑलिम्पिकमध्ये. आणि फेई फेई हा त्याचा शुभंकर होता या स्पर्धेचा. दर प्रत्येक स्पर्धेमध्ये एक शुभंकर असतो, त्यावरती सुद्धा क्वेश्चन हा विचारलेला असतो आणि फेई फेई नावाचा शुभंकर यामध्ये होता. दर चार वर्षांनी या पॅरा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा होतात. चीनने यामध्ये सर्वाधिक पदक मिळविलेले आहेत पाचशे एकवीसच्या आसपास आणि भारताचा पाचवा क्रमांक यामध्ये आहे, एकशे अकरा पदकं त्यामध्ये मिळवलेली आहेत. चीनने जवळपास दोनशे चौदा सुवर्णपदक मिळवलेले आहेत आणि भारताने एकोणतीस सुवर्णपदक मिळवलेले आहेत. पॅरा ऑलिम्पिक जे असतात हे त्यामध्ये अपंग खेळाडू असतात, त्यांना त्या ठिकाणी प्रबलन करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी हे गेम्स त्या ठिकाणी आयोजित केलेले असतात. पुढचा क्वेश्चन आहे, हाय फ्लायर म्हणून सर्वात महागडा खेळाडू प्रो लीगचा कोणता आहे? पवन सेहरावत, लकी शर्मा, प्रदीप नरवाल आणि मंजित छिल्लर. यामध्ये सर्वाधिक बोली दोन कोटी साठ लाख पन्नास हजार रुपयाची बोली तेलुगू टायटन्स या संघाने पवन सेहरावत यावरती लावलेली आहे प्रो लीग कबड्डी दोन हजार तेवीससाठी. तर हाय फ्लायर म्हणून सर्वात महागडा खेळाडू म्हणून पवन सेहरावत हे प्रो लीगमधील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. पुढे हॉल ऑफ फेम दोन हजार तेवीसमध्ये समावेश होणारे खेळाडू कोण आहेत? तर यामध्ये वरील सर्व हे खेळाडू हॉल ऑफ फेम दोन हजार तेवीसमध्ये सहभागी झालेले आहेत. हॉल ऑफ फेम हे दोन हजार नऊपासून सुरू करण्यात आलेला पुरस्कार आहे. सात वर्षानंतर निवृत्त एखादा खेळाडू झाला तर त्या सात वर्षांनंतर निवृत्त खेळाडूच्या ज्या काही विशेष बाबी आहेत, प्रभावी कामगिरी आहेत, यावरती हॉल ऑफ फेम हा पुरस्कार त्यांना दिला जातो. ह्या यादीमध्ये त्यांचा समावेश केला जातो. आत्तापर्यंत भारतातील एकूण खेळाडू संख्या नऊ आहे आणि टोटल हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट खेळाडू एकशे बारा आहेत. तर यामध्ये भारताच्या महिला सामील झालेल्या आहेत त्या आहेत डायना एडलजी. तर सर्वाधिक कोणत्या देशाचे खेळाडू हॉल ऑफ फेममध्ये आहेत हे आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. आणि भारतातले नऊ आहेत आणि एकूण खेळाडू एकशे बारा आहेत. तर ज्यावेळेस या ठिकाणी त्यांचा खेळ संपलेला असतो, ते निवृत्त झालेले असतात, तर अवघ्या सात वर्षानंतर त्यांच्या प्रभावी कामगिरी खातीर त्यांचा पूर्ण इतिहास जो असतो हा प्रभावी पद्धतीने हॉल ऑफ फेममध्ये नोंदवण्यात येत असतो. आत्तापर्यंत तसे पुरस्कार मिळविणारे जर बघितले तर त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये हे तीनही या ठिकाणी हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत. आता पुढे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस ही कोणत्या खेळ प्रकाराशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. सोळावी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेली आहे. देशांतर्गत स्पर्धा असतात. पंजाब विजेता आहे, बडोदा या ठिकाणी उपविजेता राहिलेला आहे. बडोद्याचा कॅप्टन कुणाल पांड्या होता, पंजाबचा कॅप्टन मनदीप मनदीप सिंह होता आणि हे बी सी सी I आयोजित करतं. सहभागी संघ यामध्ये अडोतीस होते आणि हे टी ट्वेंटी क्रिकेट प्रकारामधला एक ट्रॉफी आहे. त्यामुळं दोन हजार सहा सातपासून ही सुरू करण्यात आलेली आहे. सोळावी आताची ही ट्रॉफी आहे. ठीक आहे, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. पुढे सचिन तेंडुलकर पूर्णाकृती पुतळा कोठे बसविण्यात आलेला आहे? आता हा अतिशय सिंपल क्वेश्चन आहे, परंतु हा प्रश्न परीक्षेमध्ये नक्कीच विचारला जाईल. वानखेडे स्टेडियमवरती हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. बावीस फूट ब्रान्झचा हा पुतळा आहे. यामध्ये दहा फूट सचिन तेंडुलकरची हाईट, त्यानंतर चार फुटाची बॅट आणि पुन्हा नंतर तो सिक्सर मारलेला एक चार फुटाचा बॉल त्यामध्ये समाविष्ट केला गेलेला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी याचं एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्या ठिकाणी अनावरण झालेलं आहे. सचिन तेंडुलकर यांना पद्मश्री एकोणावीसशे नव्याण्णवचा मिळालेला आहे. दोन हजार आठमध्ये पद्मविभूषण मिळालेला आहे. दोन हजार चौदामध्ये भारतरत्न मिळालेला आहे. सर्वोच्च नागरी पुरस्कार तीन या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामध्ये पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला नाही आहे, परंतु बाकीचे तीन पुरस्कार या ठिकाणी त्यांना मिळालेले आहेत. भारतरत्न मिळविणारा पहिलाच खेळाडू हा भारत देशामधला सचिन तेंडुलकर हे आहेत. या ठिकाणी ओ डी आयची शतकंसुद्धा एकोणपन्नास त्यांच्या नावावर आहेत आणि कसोटीमध्ये एकावन्न शतकं असे टोटल शंभर शतक सचिन तेंडुलकर यांच्या नावावरती आहेत. आता हा जो पुतळा आहे हा पुतळा अनावरण झालं, कुठे बसवला किंवा ही कामगिरी करण्यामुळे कोणते पुरस्कार मिळाले हे तर प्रश्न कॉमन झालेले आहेत, परंतु तो पुतळा जो आहे हा पूर्णाकृती पुतळा <coughs> कोणी बनवला हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. प्रमोद कांबळे अहमदनगरचे आहेत, त्यांनी हा पुतळा बनवलेला आहे. नोट डाऊन करून घ्यायचं आहे माहिती. पुढे जागतिक बिलियर्ड्स प्रकारात दोन वेळेस विजेतेपद मिळविणारा भारतीय खेळाडू कोणता आहे? तर बघा, पंकज अडवाणी हा बिलियर्ड्स आणि स्नूकर्स या रेस प्रकारामध्ये, आता बिलियर्ड्स जे आहे याच्यामध्ये एकोणावीस वेळेस आणि स्नूकर्स जे आहे यामध्ये रेड रेड्स प्रकार जे असतात किंवा सांघिक सांघिक स्पर्धा असते त्यामध्ये आठ वेळेस, म्हणजे बिलियर्ड्समध्ये गुणांचा व वेळेचा प्रकार जो असतो त्यामध्ये एकोणावीस वेळेस आणि स्नूकरमध्ये आठ वेळेस रेड्स प्रकारात व सांघिक स्पर्धेत या ठिकाणी या बिलियर्ड्स प्रकारात पंकज अडवाणी हा दुसऱ्या वेळेस विजेतेपद मिळविणारा खेळाडू हा ठरला आहे. माहिती नोट डाऊन करून घेत चला, त्या ठिकाणी वारंवार सांगायची गरज पडली नाही पाहिजे. काही काही मुद्दे या ठिकाणी लिहायचे राहतात म्हणून त्या ठिकाणी आपणही ते लिहायचे राहू देऊ नये. ऐकता ऐकता तुम्ही ते नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस या कितव्या स्पर्धा होत्या? आता पस्तीसाव्या, छत्तीसाव्या, सदतीसाव्या का अडतीसाव्या? यामध्ये सदतीसावी ही स्पर्धा होती. ठिकाण गोवा या ठिकाणी हे होतं आणि ब्रीदवाक्य जे होतं हे गेट सेट गोवा असं होतं. शुभंकर जर बघितलं तर याचा शुभंकर मोगा हे होतं. वीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर दरम्यान या स्पर्धा गोवा येथे पार पडलेल्या आहेत. त्रेचाळीस क्रीडा प्रकार यामध्ये सामील करण्यात आलेले होते. दोन हजार चोवीसची अडतीसावी जी स्पर्धा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहे ती उत्तराखंड येथे होणार आहे. आता यामध्ये महाराष्ट्राने सर्वाधिक पदक पदक मिळवून देशामध्ये एक नंबरवरती दोनशे अठ्ठावीस एकूण पदकं मिळवलेली आहेत. सुवर्ण त्यामध्ये ऐंशी पदक आहेत. ऑलिम्पिक खेळांना चालना देण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा सुरू करण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा या पहिले भारतीय ऑलिम्पिक खेळ म्हणून एकोणावीसशे चाळीसपर्यंत ओळखल्या जायच्या. एकोणावीसशे चाळीसमध्ये त्याचं नाव राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. आणि जे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिंकलेले खेळाडू आहेत यांना सुवर्ण जर मिळालेला असेल तर त्या ठिकाणी राज्य सात लाख रुपये देतं, रौप्य पदक मिळालेलं असेल तर पाच लाख रुपये देतं आणि कांस्य पदक मिळालेलं असेल तर तीन लाख रुपये त्या ठिकाणी दिले जातात. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. सहासष्टावा महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणाला मिळाला? तर मा सहासष्टावा महाराष्ट्र केसरी जो पुरस्कार आहे तो सिकंदर शेख यांना मिळालेला आहे. हे मोहोळचे आहेत, सोलापूरमधले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष म्हणून रामदास तडस आहेत. हर्षवर्धन सदगीर जे आहेत हे नाशिकचे आहेत. यांना शिवराज पाक्षेंनी हरवून अंतिम सामन्यात शिवराज पाक्षे आणि सिकंदर शेख यांचा अंतिम सामना झालेला होता. राजगुरुनगर पुणे येथील शिवराज पाक्षे हे अंतिम सामन्यामध्ये सिकंदर शेख यांच्याकडून हरले होते. फुलगाव येथील सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेमध्ये हा अंतिम सामना त्या ठिकाणी रंगला होता. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रामदास तडस हे या ठिकाणी आहेत. पर्यायामध्ये सर्व ऑप्शन्स जे आहेत हे तुमच्यासमोर त्या ठिकाणी माहितीस्तव घेतलेली आहेत, ती नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तेराव्या I C C cricket World Cup दोन हजार तेवीसमध्ये एकूण किती संघ सहभागी होते? त्यामध्ये एकूण दहा संघ सहभागी होते. दर चार वर्षांनी ही स्पर्धा होत असते. ह्या तेराव्या I C C क्रीडे cricket world cup तेराव्या होत्या. अठ्ठेचाळीस एकूण सामने झाले. त्यामध्ये ब्लेज अँड टोक हा त्याचा शुभंकर होता. विजेता ऑस्ट्रेलिया होता तर उपविजेता भारत होता. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्स होता तर भारताचा कर्णधार रोहित शर्मा होता. दिल जश्न जश्न बोले असं एक थीम या क्रिकेट वर्ल्ड कपची होती. पाच ऑक्टोबर ते एकोणावीस नोव्हेंबर दरम्यान हा वर्ल्ड कप त्या आपल्या इंडियामध्ये पार पडलेला आहे. विजेत्या संघास चार दशलक्ष डॉलर म्हणजेच तेहतीस पॉईंट एकतीस कोटी रुपये मिळतात, तर उपविजेत्यास दोन दशलक्ष डॉलर म्हणजेच सोळा पॉईंट पासष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. ऑस्ट्रेलियन संघाने cricket I C C cup किती वेळा जिंकलेला आहे? तर आत्तापर्यंत I C C world cup जो आहे क्रिकेटचा तो ऑस्ट्रेलियाने सहा वेळा जिंकलेला आहे. या दोन हजार तेवीसमध्ये सामनावीर म्हणून ट्रॅव्हिस हेडला सामनावीर हा पुरस्कार मिळालेला आहे, man of the C man of the match. आणि विराट कोहली यांना मॅन ऑफ the series मिळालेला आहे. सातशे पासष्ट धावा विराट कोहली यांनी काढलेला आहे. रिचर्ड मॅलेस हे उपपंतप्रधान आणि नरेंद्र मोदी आपले भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते ऑस्ट्रेलियाच्या पॅट कमिन्स कॅप्टनला ट्रॉफी देण्यात आलेली होती. Next question, I C C दोन हजार तेवीस कपबाबत अयोग्य विधान निवडायचे. सर्वाधिक विकेट्स मोहम्मद शमी याने घेतल्या, चोवीस विकेट मोहम्मद शमी यांनी घेतलेले आहेत आणि तीन वेळा तीन मॅचमध्ये पाच पाच विकेट घेणारा पहिलाच गोलंदाज म्हणून मोहम्मद शमी झालेला आहे. सर्वाधिक षटकार रोहित शर्माने मारलेले आहेत, जवळपास एकतीस सिक्स रोहित शर्माने मारलेले आहेत. सर्वाधिक धावसंख्येचे लक्ष्य भारताने ठेवले होते असं या ठिकाणी दिलेले आहे, मात्र हे या ठिकाणी अयोग्य आहे. सर्वाधिक धावसंख्येचे जे लक्ष्य आहे हे श्रीलंकेविरुद्ध दक्षिण आफ्रिकेने ठेवलेलं होतं आणि ते चारशे अठ्ठावीस रनांचं होतं. वनडेमध्ये पन्नास शतके करणारा पहिला फलंदाज विराट कोहली हा ठरलेला आहे, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. यामध्ये तीन विधानं ही बरोबर आहेत, तिसरं विधान या ठिकाणी अयोग्य आहे. ऑस्ट्रेलियाने आत्तापर्यंत सहा वेळा, भारताने दोन वेळा, वेस्ट इंडिजने दोन वेळा आणि बाकी इतर देशांनी एक एक वेळा world cup I C C trophy जिंकलेली आहे. क्रिकेट फॉर गुड हे I C C <coughs> चं बोधवाक्य आहे. I C सीची स्थापना एकोणावीसशे पासष्टमध्ये नाव बदलून झालेली आहे. यापूर्वी इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स म्हणून नाव होतं. एकोणावीसशे नऊमध्ये हे स्थापन झालेलं होतं. स्वातंत्र्यपूर्वी भारतामध्ये याची स्थापना झालेली होती, इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स. आणि त्यानंतर द एकोणावीसशे पासष्टमध्ये नाव बदलण्यात बदलण्यात आलं आणि त्याला I C C नाव ठेवण्यात आलं. आता सध्या ग्रेग बार्कले याचे अध्यक्ष आहेत आणि एकोणावीसशे पंच्याहत्तरपासून I C सीने वर्ल्ड कपची सुरुवात केलेली आहे. आता या वर्ल्ड कपची सुरुवात करणारे I C सीचं जे कार्यालय आहे, मुख्यालय आहे, हे कुठे आहे याचा आन्सर मात्र कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. ठीक आहे, तर यामध्ये जी माहिती आपण दिलेली आहे ती नोट डाऊन करून घ्यायची आहे. आजच्या लेक्चर्समध्ये थोडेसे क्वेश्चन आपण जास्त घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीसमध्ये एक दिवसीय सामन्यात द्विशतक झळकविणारा खेळाडू कोण आहे? तर ग्लेन मॅक्सवेल हा एकूण नववा खेळाडू आहे आणि ऑस्ट्रेलियाचा पहिलाच असा खेळाडू आहे की तो धावाचा पाठलाग करताना द्विशतक करणारा आहे आणि ऑस्ट्रेलियाचा पहिलाच आहे. आत्तापर्यंत भारताचे पाच जण द्विशतक करणारे आहेत वन डे इंटरनॅशनलमध्ये. त्यामध्ये रोहित शर्मा, ईशांत किशन, वीरेंद्र सेहवाग, शुभमन गिल आणि सचिन तेंडुलकर हे पाच खेळाडू द्विशतक करणारे आहेत. वेस्ट आणि खास करून प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की I C C world cup world कपमध्ये दोनशे रन पूर्ण करणाऱ्या किंवा द्विशतक करणारे कोण आहेत खेळाडू? I C C world कपमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी तीन खेळाडू आहेत. एक आहे क्रिस गेल, दुसरा आहे ग्लेन मॅक्सवेल आणि तिसरा आहे मार्टिन गप्टिल. क्रिस गेल जे आहे हे वेस्ट इंडिजचे आहेत, मार्टिन गप्टिल जे आहेत हे न्यूझीलंडचे आहेत आणि ग्लेन मॅक्सवेल जे आहेत हे ऑस्ट्रेलियाचे आहेत. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. डेव्हिस चषक स्पर्धा दोन हजार तेवीस कोणत्या खेळ प्रकाराशी संबंधित आहे? ती टेनिस या खेळ प्रकाराशी संबंधित आहे. इटलीने डेव्हिस चषक स्पर्धा टेनिसची जिंकलेली आहे ऑस्ट्रेलियाला पराभूत करत. इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनद्वारे एकोणावीसशे साली I T एफची सुरुवात झाली आणि डेव्हिस चषकला सुरुवात देखील. I T एफची स्थापना अगोदरच झालेली होती, पण एकोणावीसशेमध्ये डेव्हिस चषक स्पर्धा त्या ठिकाणी सुरुवात केलेल्या आहेत टेनिसची. पुढचा क्वेश्चन, टाइम आउटच्या नियमान्वये आउट झालेला खेळाडू कोणता आहे? अँजेलो मॅथ्यूज श्रीलंकेचे हे सहा नोव्हेंबरच्या मॅचमध्ये बांगलादेश विरुद्धची मॅच होती या I C C world cup दोन हजार तेवीसमध्ये तीन मिनिटाचा जो नियम असतो वन डे इंटरनॅशनलमध्ये की एखादा फलंदाज आउट झाला तर त्याच्या जागेवर दुसरा फलंदाज येत असतो, तो तीन मिनिटाच्या आत त्या ठिकाणी यायला हवा. परंतु वर्ल्ड कपसाठी हा दोन मिनिटाचा नियम होता, म्हणून अँजेलो मॅथ्यूज यांनी हा वेळ केला आणि त्या ठिकाणी बांगलादेशच्या कॅप्टनने त्या ठिकाणी अंपायरकडे क्लेम केला आणि अजंता मेंडिस हे या ठिकाणी टाईम आउटच्या नियमान्वये आउट झालेले जग आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्षेत्रातील किंवा क्रिकेटच्या क्षेत्रामधील पहिलेच खेळाडू बनलेले आहेत. फिरोज शाह कोटला मैदानावरती बांगलादेश आणि श्रीलंका यांचा सामना सहा नोव्हेंबर यावेळेस झालेला होता I C C world कपच्या मॅचमध्ये, त्यावेळेस ते टाईम आउट झालेले आहेत. क्वेश्चन या ठिकाणी अशा पद्धतीने थोडासा हटके विचारला जाऊ शकतो. पुढे I C सीने दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या एकोणीस वर्षाखालील पुरुष विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद श्रीलंकेकडून काढून कोणाकडे दिलेले आहे? I C C world I C सीने दोन हजार चोवीसमध्ये ज्या एकोणीस वर्षाखालील पुरुष विश्वचषक स्पर्धा होणाऱ्या आहेत त्या श्रीलंकेकडून काढून दक्षिण आफ्रिकेकडे त्याचे यजमानपद दिलेलं आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये I C C world cup कोठे भरविण्यात येणार आहे? दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वे या ठिकाणी I C C world cup दोन हजार सत्तावीस भरविण्यात येणार आहे. ऑप्शन नंबर तीन हे आपल्या त्या ठिकाणी आन्सर राहणार आहे. पुढचा क्वेश्चन पहा, पॅरा खेलो इंडिया स्पर्धा दोन हजार तेवीस कोठे पार पडल्या? दिल्ली या ठिकाणी पॅरा खेलो इंडिया स्पर्धा या पार पडलेल्या आहेत दहा ते सतरा डिसेंबर दरम्यान आणि या पहिल्याच पॅरा खेलो इंडिया स्पर्धा आहेत. सात क्रीडा प्रकार यामध्ये आहेत. हरियाणा राज्याने पहिला क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे पदक तालिकेमध्ये, तर महाराष्ट्राचा यामध्ये दुसरा पाचवा क्रमांक आहे. एकूण पस्तीस पदकं महाराष्ट्राने मिळवलेले आहेत आणि त्यानुसार महाराष्ट्राचा पाचवा क्रमांक आहे. एक नंबरचा स संघ किंवा एक नंबरचं राज्य यामध्ये पॅरा खेलो इंडिया स्पर्धेच्या बाबतीमध्ये हरियाणा हे राहिलेलं आहे. याचा जो शुभंकर होता तो उज्ज्वला एक गोरैया हा होता. चौदाशे अपंग खेळाडू जवळपास या सात क्रीडा प्रकारामध्ये सहभागी झालेले आहेत आणि पदतालिकेच्या बाबतीत महाराष्ट्राचा क्रमांक यामध्ये पाचवा राहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. विजय हजारे ही स्पर्धा कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहे? क्रिकेट या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे. बावीसावी विजय हजारे ही स्पर्धा राजकोट या ठिकाणी झालेली आहे. विजेता हरियाणा आहे तर उपविजेता या ठिकाणी राजस्थान आहे. दोन हजार दोन आणि तीन मध्ये विजय हजारे क्रिकेट स्पर्धा सुरू करण्यात आलेली होती. आता या ठिकाणी पुढचा जो क्वेश्चन आहे तो विसावा क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन यामध्ये असणार आहे. महिला कबड्डी कर्णधार, पहिल्या भारतीय कसोटी पंच, सर्वोत्कृष्ट गोलरक्षक हॉकी आणि F I H hockey star awards. तर ब गटामध्ये हे काय काय भानगडी आहेत या सर्व गोष्टी पुढे दिलेल्या आहेत. तर महिला कबड्डी कर्ण कर्णधार जे आहे ते यामध्ये आम्रपाली गलांडे हे आहेत. पहिल्या भारतीय कसोटी पंच जे आहेत हे वृंदा राठी आहेत. सर्वोत्कृष्ट गोलरक्षक हॉकीच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर सविता पुनिया आहेत आणि F I H hockey star awards जर बघितलं तर त्यामध्ये हार्दिक सिंग पुरुषाच्या बाबतीमध्ये आहेत. समोरासमोरच्या जोड्या या ठिकाणी योग्य आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं आहे, गरजूंपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलमध्ये जे कोणी नवीन असतील, आणखीनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी नवनवीन आणि उत्तम व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचविण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनवर ऑन करून त्या ठिकाणी एक आम्हाला मोटिवेशन मोटिवेट करायचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण अशाच काही माहितीपर व्हिडिओमध्ये नक्कीच भेटण्याचा प्रयत्न करूया. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस मधील महत्त्वाच्या ठळक आणि इन डिटेल्समध्ये आपण थोडक्यात.